रामकृष्ण हरी. मी विठ्ठल आबा मोरे, राज्य प्रमुख, राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडी, महाराष्ट्र राज्य. माझ्या सर्व तमाम वारकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे की सध्या निवडणुकीचे वारे संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे आणि ह्यामध्ये मुख्यतः आपल्याला जाणवतं आहे काही खोटे वारकरी जे ह्या मनुवादी सरकार, हे जातीयवादी सरकार, हे गांधीजींना न मानणारे सरकार, हे गोडसेंना मानणारे सरकार काही खोटे वारकऱ्यांना पुढे करून समाज माध्यमांवर आदरणीय पवारसाहेबांविषयी खोटे व्हिडिओ पसरत आहेत. त्यामध्ये त्यांचे म्हणणे असे आहे की पवारसाहेब देव मानत नाहीत किंवा पा पवारसाहेब कधीच पंढरपूरच्या पांडुरंगाला पूजा केलेली नाही, पवारसाहेबांनी वारकऱ्यांकरता काहीच केलं नाही. ह्या सगळ्याची उकल करण्याकरता मी आपल्याला विनंती करतो की अख्खा देश जाणतो, अख्खा महाराष्ट्र जाणतो की पवारसाहेबांची सामाजिक उंची काय आहे ते. मध्ये एका व्हिडिओवर ऐकले की पवारसाहेबांनी मुख्यमंत्री असताना पांडुरंगाची पूजा केली नाही. मंडळी, याचा पुरावा आजही आपल्याला मिळतो. पंचवीस वर्षापूर्वी साहेब मुख्यमंत्री असताना साहेबांनी पांडुरंगाची पूजा केली, त्याचे पुरावे आजही यूट्यूबवर उपलब्ध आहेत. त्यांची मुलाखत सिने दिग्दर्शक जब्बार पाटील साहेब साहेब यांनी घेतली आहे आणि तो व्हिडिओ आजही यूट्यूबवर उपलब्ध आहे. दुसरं सांगितलं जातं की पवार साहेबांनी वारकऱ्यांकरता काही केलेलं नाही. आपल्याला माहिती आहे, ज्याला वारकऱ्यांचं विद्यापीठ म्हटलं जातं ती आळंदीची जोग महाराज शिक्षण संस्था, ह्या संस्थेला साहेब मुख्यमंत्री असताना मोठा निधी देऊन त्या संस्थेचं कामकाज सुरळीत होण्यास साहेबांचा मोठा हातभार आहे. दुसरी अजून एक गोष्ट, आज आपण जो पालखी मार्ग पाहतो तो पालखी मार्ग एवढा प्रशस्त करण्याचे सुरुवात आदरणीय पवार साहेबांनी केलेली आहे. आदरणीय पवार साहेबांनी का कामाच्या सुरुवातीलाच त्यात भरीव निधीची तरतूद केलेली आहे आणि या सगळ्याचे शासकीय पुरावे सरकारकडे आहेत.
नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
परंतु हे जे आत्ताचं सरकार आहे हे हिंदुत्वाच्या नावाखाली धर्मांध सरकार हे जाती जातीमध्ये भेद करण्याचं सरकार आहे.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हे सरकार मंबाजीच्या वृत्तीचं सरकार आहे. यांनी शिवाजी महाराजांना त्रास दिला, शाहू महाराजांना त्रास दिला, फुले आंबेडकरांना त्रास दिला, यांनी सगळ्यांना त्रास दिलेला आहे.
मायबाप जनतेला मी आज तुमच्या समोर भूमिका मांडण्यासाठी आले.
यांनी तर तुकाराम महाराजांचा ह्या मंबाजींनी अतोनात छळ केलेला आहे. आणि आत्ताच्या सरकारमध्ये जे नेते बसलेले आहेत हे मंबाजीचेच रूप आहे.
यांनी देशाचं वाटोळं करण्याचं काम सध्या चालवलं आहे. यांना महाराष्ट्रातला म चालतो, पण यांना गुजरातमधला नको, मी बोलत नाही तो शब्द, पण यांना गुजरातचं कल्याण करण्याकरताच यांचा प्रयत्न चालू आहे. आणि ही सगळी मंबाजीची वृत्तीची माणसं आहेत. हे स्वतःला हिंदुत्व म्हणतात, हिंदुत्वाच्या नावाखाली सगळ्यांना, सगळ्या वारकऱ्यांना भुरळ पाडतात. हो, आम्ही पण हिंदू आहोत, आम्हाला गर्व आहे हिंदुत्वाचा, पण आम्ही हिंदू कुठले आहोत? ह्या देशामध्ये दोन हिंदू हिंदूवादी हिंदुत्ववादी आहेत. एक हिंदुत्ववाद म्हणजे गांधीजींना मानणारा आणि दुसरा हिंदुत्ववाद म्हणजे गांधीजींना मारणारा, आणि तो म्हणजे ह्या घोडसेंना मारणारा. आणि गांधीजींना मारणाऱ्या ह्या घोडसेवादी विचाराचंच सरकार महाराष्ट्रात राज्य करतायत. आणि हे आपली लोक, आपला समाज त्यांना, वारकरी समाज त्यांना बोलतोय. तर मंडळी हो, सावध राहा, ह्या लोकांपासून सावध राहा. वारकरी पंथ हा कधीही कुठली जातीभेद धर्मभेद कधीही मानत नाहीये. ना कधी पवार साहेबांनी याचा कुठे प्रसार केला. पवार साहेबांनी कायमच सर्व जाती धर्म एकत्र ठेवून राज्य करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु ही म-, थोड्या संख्येने असणारी मंडळी आपल्यालाच बरोबर घेऊन, आपल्याला भरून, काही आमिष दाखवून, आपल्यातले काही खोटे वारकरी उभे करून प्रचार प्रसार करत आहेत. तर वारकरी बंधू हो, मी आपल्याला विनंती करतो की आपण यांच्या भूलथापांना बळी पडू नका, महाराष्ट्राचं क-, अकल्याण करू नका, आपलं वारकऱ्यांचं अकल्याण करू नका आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या. आदरणीय शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आपले हे पुरोगामी विचार पुढे जाणे गरजेचं आहे.
शरदचंद्र पवार साहेब आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना
शाहू फुले आंबेडकरांचे विचार जाणे गरजेचं आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला कळकळीची विनंती करतो की आपण आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या पुरोगामी विचारांच्या नेतृत्वाखालील सरकार राज्यामध्ये आणूया.
महाराष्ट्रातील तमाम शरदचंद्र पवार साहेब आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना
वारकरी बंधू, आपण सर्व शेतकरी आहोत.
महाराष्ट्रातील तमाम.
शेतकरी म्हणजेच वारकरी आणि वारकरी म्हणजे शेतकरी. आपल्याला सर्वांना कल्पना आहे, ह्या केंद्रातील सरकारने, राज्यातील सरकारने आपल्या शेतकऱ्यांच्या पिकांना हमी भावाची काय अवस्था करून टाकलेली आहे. थोडक्यात उदाहरण द्यायचे म्हणजे कापसाचे भाव गडबडलेत, सोयाबीनचे भाव गडबडलेत. बरं, एक साधे उदाहरण देतो. सोयाबीनचे भाव जर कमी झाले तर तेलाचे भाव कमी नको व्हायलात का हो? ही मंडळी ते करत नाही. आपल्याकडनं शेतकऱ्यांची अशी फसवणूक करतात, दहा रुपये काढून घेतात आणि एक रुपया आपल्याला देतात. तो तर काय रूपाने, तर लाडक्या बहिणीसारख्या फसव्या योजना, म्हणजे लाडक्या बहिणीला खुश करायचं आणि भावाला फसवायचं, म्हणजे शेतकऱ्याला फसवायचं, ह्या सरकारचं धोरण आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, भावांनो, सरकारी वारकरी बांधवांनो, यांच्या फसव्या योजनांना बळी पडू नका, ही कळकळीची पुन्हा एकदा विनंती करतो.
आणि वारकरी बांधवांनो, अजून एक आपल्याला मी माऊली अजून एक विनंती करतो, येत्या वीस तारखेला मतदान आहे, मतदानांना न विसरता जावा आणि तुतारीच्या चिन्हावरच शिक्का मारा. आणि लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजना ही फसवी आहे. पंधराशे रुपये देऊन बहिणीला खुश करण्याचा प्रयत्न केला आहे, पण इतर महागाई वाढवली, तेल वाढवले, सगळं खाद्यपदार्थाचे दर वाढवलेत. म्हणजे थोडक्यात सांगतो, दहा रुपये घेऊन एक रुपया परत द्यायचा, असं हे फसवं सरकार आहे. यांना बळी पडू नका. वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्हावर शिक्का मारा. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.